बुलढाणा जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये नोंद असलेल्या फरार आरोपींना अटक करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी विशेष आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेकडून विशेष पथक तयार करण्यात आले आणि शोध मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेदरम्यान एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रायपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खून प्रकरणातील फरार आरोपी शेख इरफान उर्फ काल्या, वयवर्ष तेहतीस, राहणार मिलिंदनगर, बुलढाणा हा बुलढाणा शहरात असल्याचे समजले. तात्काळ पथकाने कारवाई करत आरोपीला जेरबंद केले. आरोपीवर कलम तीनशे दोन, दोनशे एक आणि एकशे वीस ब भारतीय दंडविधान अंतर्गत खटला दाखल करून त्याला पुढील कार्यवाहीसाठी रायपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. याच मोहिमेत अठरा नोव्हेंबर रोजी दुसरी मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस स्टेशन देऊळगाव राजा येथील कलम तीनशे नऊ सहा आणि तीनशे दहा बी एन एसच्या प्रकरणातील फरार आरोपी अभय दिलीप डोंगरे, वयवर्ष चोवीस, राहणार कन्हैयानगर, जालना या जालन्यातून अटक करून संबंधित पोलीस स्टेशनकडे सुपूर्द करण्यात आले. ही दोन्ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.